नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जसं की मी मागच्या व्हिडिओ तुम्हाला इकॉनॉमिक्सचे काही हॉट टॉपिक सांगितले की ज्याच्यावर प्रश्न येऊ शकते, तर आज मी नाही का पॉलिटीचे प्रश्न सांगणार आहोत. तर मी टाइम वेस्ट न करता तुम्हाला पॉलिटीचे प्रश्न म्हणजे हॉट टॉपिक सांगण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून येणाऱ्या combine मध्ये तुम्हाला त्यांचा फायदा होईल. तर पहिला टॉपिक बघा, राज्यघटनेची निर्मिती. राज्यघटनेच्या निर्मितीमध्ये आपल्याला काय काय महत्त्वाच्या गोष्टी आहे, जसं की आपल्याला नाही का राज्यघटनेच्या निर्मितीमध्ये सांगता येते की महत्त्वाच्या जे समित्या होत्या, जसं की पंडित नेहरूंनी आपल्याला केंद्रीय संघराज्य असं काही म्हटलं होतं. तसंच वल्लभभाई पटेलनं काय म्हटलं होतं, मूलभूत हक्क समिती कोण म्हटलं होतं, मूलभूत हक्क उपसमिती कोण म्हटलं होतं, या गोष्टी पाहणं गरजेचं आहे. पंडित ठाकूरदास भार्गव यांनी काय म्हटलं होतं, त्यांचे 2-3 मतं आहे, ते पाहून घेणं महत्त्वाचं आहे. जसं की मसुदा समिती याच्यात एक महत्त्वाचा पॉईंट आहे, त्याच्यातनी कोणते सदस्य होते, तिची स्थापना कधी झाली, तिचा अहवाल कधी दिला होता राज्यघटनेला, या सर्व गोष्टी नाही का तुम्ही राज्यघटनेची निर्मिती या टॉपिकमधून पाहणं गरजेचं आहे. तर ते टॉपिक तुम्ही व्यवस्थित करा, म्हणजे त्याच्यावर जर प्रश्न आला, तसेच आपल्याला घटनेची वैशिष्ट्ये सांगता येते त्याच्यामध्ये, त्याच्यावर सुद्धा प्रश्न आलेला आहे. ते पॉईंट तुम्ही जर व्यवस्थित पाहिले आणि पेपरची थ्रू जर याच्यात गेले घटनेची निर्मिती या टॉपिकमध्ये, तर नक्कीच तुम्हाला नाही का हे पूर्णपणे पॉईंट कव्हर होणार. त्याच्यानंतर नाही का आपल्याला दुसरा पॉईंट सांगता येते सरनामा, प्रास्ताविका किंवा उद्देशपत्रिका. आपण सरनाम्यालाच हे तिन्ही नावाने ओळखल्या जाते. तर या उद्देशपत्रिकेमध्ये आपल्याला काय सांगता येते, तर उद्देशपत्रिकेची म्हणजे कोणी निर्माण केली आणि तिची म्हणजे स्वीकृती कधी झाली, हे गोष्टी आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तसेच उद्देशपत्रिकाबद्दल आपल्याला कोण काय म्हटलं होतं, त्यांचे मते त्या व्यक्तींचे, हे सर्व गोष्टी नाही का त्याच्यातून क्लिअर करून घ्या, जेणेकरून उद्देशपत्रिकावर जर प्रश्न आला तर आपल्याला आला पाहिजे. जसं की अजून त्याच्यात विचारलं होतं आपल्याला म्हणजे उद्देशपत्रिकेत कसा क्रम आहे, न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता, या गोष्टी नाही का व्यवस्थित क्लिअर पहा, म्हणजे आपल्याला ते प्रश्न आला त्याच्यावर तर सुटलाच पाहिजे. त्याच्यानंतर नाही का तिसरा पॉईंट सांगता येते आपल्याला संघराज्य. संघराज्यामध्ये महत्त्वाच्या कलमा सांगता येते 1, 2, 3, 4, या कलमाबद्दल काय म्हटलं होतं, म्हणजे 3 कलम आपल्याला खूपदा विचारलेलं आहे, कलमा त्या कलममध्ये काय आहे तर हे पाहून घेणं. त्याच्यानंतर संघराज्याची निर्मिती कोण म्हटलं होतं किंवा राज्याचा संघ किंवा संघाचा राज्य असं काहीतरी म्हटलं होतं, ते पाहून घेणं. जसं की आंबेडकरनं याच्याबद्दल काय म्हटलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनं यांचं मत महत्त्वाचं आहे त्याच्यामध्ये. तर संघराज्याबद्दल नाही का आपल्याला ते पॉईंट सांगता येते, तर ते तुम्ही पाहून घ्या. जसं की अजून अमेरिकन संघराज्य कसं आहे, भारताचं संघराज्य कसं आहे, याची तुलना करा आणि तुलना करून नाही का लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. नागरिकत्व नाही का किती प्रकारे दिल्या जाते ही गोष्टी विचारल्या जाते. जसं की भाग 2 मध्ये नाही का नागरिकत्वाचा उल्लेख आहे, कलम 5 ते 11 मध्ये नागरिकत्व दिलेलं आहे. तर ते 5 प्रकार कोणते आहे, वंशाद्वारे, जन्माद्वारे, प्रदेशाचं सम्मिलीकरण आणि असे काही 5 प्रकार आहेत. तर त्या 5 प्रकारावर नाही का प्रश्न विचारले गेलेले आहे, तर ते 5 प्रकार व्यवस्थित करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर नागरिकत्वामध्ये अजून नाही का कोण आपल्याला हे सांगता येते की नागरिकत्व नाही का काढून घेण्याच्या किती पद्धती आहे, ते पद्धती नाही का व्यवस्थित करणं, म्हणजे हा नागरिकत्व टॉपिक नाही का तिथं छोटासा टॉपिक आहे, क्लिअर होऊन जाणार. त्याच्यानंतर आपल्याला नाही का पुढचा पॉईंट सांगता येते मूलभूत हक्क. तर मूलभूत हक्क कलम भाग 3 मध्ये आहे, तर याच्यावर सुद्धा प्रश्न आलेला आहे कोणत्या भागात आहे म्हणून, आणि याच्या कलमावर सुद्धा प्रश्न आलेला आहे. याच्या कलमा नाही का खूप महत्त्वाच्या कलमा आहे आणि याच्यात नाही का कलम 32ला कोणा आत्मा म्हटलं होतं, असे काही पॉईंट आहे, ते महत्त्वाचे पॉईंट करणं गरजेचं आहे. जसं की याच्यात नाही का काही रिट्स आहे, याचिका म्हणतो आपण त्याला, जसं की बंदी प्रत्यक्षीकरण झालं, उत्प्रेरक झालं, अधिकार पुच्छा झालं, हे काही पॉईंट आहेत ते नाही का तुम्ही व्यवस्थित करून म्हणजे तुमचे पॉईंट हे जर क्लिअर असले तर तुम्हाला याच्यावर प्रश्न नाही का नक्की सुटणार. त्याच्यानंतरचा पॉईंट आपल्याला अजून मूलभूत हक्कात नाही का काही महत्त्वाच्या जे कलमा म्हणतो आपले जे घटना दुरुस्ती आहे, समजा 86वी घटना दुरुस्ती झालेली आहे 2002ची, तर हे 86वी घटना दुरुस्ती मूलभूत हक्कात, मार्गदर्शक तत्वात आणि मूलभूत कर्तव्यात सुद्धा आहे. तर त्या कोणत्या कलमासंबंधी आहे आणि त्या 86वी घटना दुरुस्तीमध्ये काय आहे नेमकं, तर शिक्षणासंबंधी तरतूद आहे, तर वेगवेगळी आहे. जसं की हे सरकारचं कर्तव्य असते मार्गदर्शक तत्वात, हे मूलभूत हक्कातनी आपल्याला ते म्हणजे कर्तव्यातनी समजा पालकाचं कर्तव्य असते, तर ही गोष्टी पाहून घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला मी म्हणजे शॉर्टमध्ये सांगत आहोत, तुम्ही ब्रॉडमध्ये पाहण्याचा विचार करा, म्हणजे पहा पुस्तकातून पहा आणि पेपर सेटमध्ये जा. त्याच्यानंतर आपल्याला नाही का मूलभूत कर्तव्य सांगता येते, मूलभूत कर्तव्यात कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहे, तर याच्यात जास्त काही कलमा नाही, एकच कलम आहे पण सब कलम आहे त्याच्यात के पर्यंत समजा, तर ते कोणत्या कलमा आहे नेमकं, त्याच्यात तरतुदी कोणत्या आहे, त्याच्या क्रमावर प्रश्न आलेले आहे आपल्याला, तर ते क्रम नाही का पाहून घेणं आणि त्या क्रमाला नाही का व्यवस्थित डोक्यात ट्रिक्सनुसार कसं ठेवता येते तसं ठेवणं. त्याच्यानंतर याच्यात महत्त्वाची कलम म्हणजे 86वी घटना दुरुस्ती कोणती कलम आहे ते पाहून घेणं. त्याच्यानंतर मार्गदर्शक तत्वे, मार्गदर्शक तत्वासंबंधी आपल्याला कोणत्या कोणत्या व्यक्तीने काय काय म्हटलेलं आहे त्या व्यक्तीचे मत व्यवस्थित लक्षात घेणं. जसं की याच्यात नाही का महत्त्वाच्या कलमा विचारल्या जाते जे की लक्षात राहत नाही. जसं 39F विचारलं तर बालकासंबंधी होती काहीतरी, तर त्या कलमा 39A कशा संबंधी आहे आणि 48A 43A अशा काही कलमा आहे, त्याच्यात काही घटना दुरुस्ती आहे, 97वी घटना दुरुस्ती कशा संबंधी आहे बा, तर ते व्यवस्थित नाही का पाहून घेणं आणि मार्गदर्शक तत्वाची कलमा नाही का याच्यावर जास्त भर देणं, म्हणजे कोणत्या कलमात काय तरतुदी आहे आणि मतावर जास्तीत जास्त भर देणं, आणि हे सुद्धा पेपर सेटमधूनच पहा. त्याच्यानंतरच आपल्याला घटना दुरुस्ती सांगता येते, घटना दुरुस्ती नाही का कोणत्या भागात आहे आणि त्याच्यातनी घटना दुरुस्ती किती प्रकारे होते. जसं की आपल्याला सांगता येते म्हणजे विशेष बहुमताने, साध्या बहुमताने, विशेष बहुमतासोबत नाही का निम्म्या राज्याची संमती, अशा कोणत्या तरतुदी आहे की जे जे नाही का आपल्याला बार बार विचारलेले आहे. विशेष बहुमतासह नाही का निम्म्या राज्याची संमती याच्यासाठी नाही का कोणत्या तरतुदी आहे नेमक्या की ते त्याच्यासाठी लागते बा, म्हणून अशा आपल्याला याच्यावर नाही का खूपदा प्रश्न आलेला आहे, ते नाही का घटना दुरुस्तीतून पाहणं नाही का गरजेचं आहे. तर घटना दुरुस्तीमध्ये महत्त्वाच्या घटना दुरुस्ती आहे काही, जसं की 42वी सांगता येते आपल्याला, 44वी सांगता येते आपल्याला, 86वी सांगता येते आपल्याला. अजून आपल्याला याच्यात नाही का भाषेसंबंधी काही तर जे घटना दुरुस्ती आहे, जसं की 92वी आहे, बोडो डोगरी मैथाली संताली, तसेच अजून 71वी आहे, अजून आपल्याला 69वी सांगता येते. अशा काही महत्त्वाच्या घटना दुरुस्ती आहे की त्याच्यावर जास्त भर दिला पाहिजे. त्याच्यानंतर नाही का आपल्याला राष्ट्रपतीबद्दल काय सांगता येते, तर राष्ट्रपतीबद्दल नाही का आपल्याला याचा महाभियोग पद्धत कशी आहे, जसं की यांची निवड कोणत्या कलमानुसार होते, निवडणुकीची पद्धत कोणत्या कलमात आहे, अजून यांची निवड कोण करते, हे गोष्टी नाही का आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तसेच नाही का राष्ट्रपती संबंधी आपल्याला अजून राष्ट्रपती संबंधी आपल्याला जे राज्यपाल आहे समजा याची दोघांची तुलना करून नाही का अभ्यास करण्याचा प्रयत्न करा. जसं की हे कोणत्या कलमात आहे, ते कोणत्या कलमात आहे, यांच्या तरतुदी नाही का जवळपास सारख्या आहे. जसं की इकडं आपल्याला 112 मध्ये हे आहे अर्थसंकल्प, इकडं नाही, तसेच इकडं राज्यपालमध्ये आपल्याला ते सांगता येते की 202 मध्ये नाही का वार्षिक विवरण पत्रक याले आपण राज्यघटनेत म्हटलं जाते, याले अर्थसंकल्प म्हटलं जात नाही, असं आपल्याला हे गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर उपराष्ट्रपती हे एक पॉईंट आहे का सेपरेटली लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, की जसं उपराष्ट्रपती कोणत्या कलमानुसार निवड होते त्याची, त्याच्या महाभियोगात कोणत्या व्यक्तीचा समावेश असते, त्यांची निवड कोण करते, ही गोष्टी नाही का महत्त्वाच्या आहे आणि याच्यावर जास्तीत जास्त फोकस करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून याच्यावरच प्रश्न आला तर आपल्याला आला पाहिजे. त्याच्यानंतर नाही का पंतप्रधान आणि मुख्यमंत्री याच्या नाही का यांचा तुलनात्मक अभ्यास करा. जसं की हे पुस्तकात जायच्या आधी नाही का दोघांचे प्रश्न पहा, कशा कशावर आले, यांचे कर्तव्य कोणते आहे आणि राष्ट्रपती संबंधी काही कर्तव्य असते किंवा सल्ला देते, हे कोणत्या प्रकारचा सल्ला देते, हे गोष्टी नाही का लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. हे तुलनात्मक जर अभ्यास केला तर आपल्या जास्त लक्षात राहू शकते. त्याच्यानंतर आपल्याला न्यायालय सांगता येते, न्यायालयामध्ये काय काय कोणते सांगता येते, तर उच्च न्यायालय झालं, सर्वोच्च न्यायालय झालं, अजून दुय्यम न्यायालय झाले, यांच्या कलमा जे आहे महत्त्वाच्या कलमा करायच्या. जसं की सर्वोच्च न्यायालयाच्या काही कलमा आहे की ते आपल्याला नाही का बार बार नाही का याच्यात विचारते जोड्या लावामध्ये, अजून उच्च न्यायालयाच्या सुद्धा विचारते. तर हे कलमा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. जसं की त्यांना त्यांची पात्रता काय असली पाहिजे, त्यांची निवड कशा प्रकारे होते, त्यांना काढल्या कसं जाते, ही गोष्टी नाही का जास्तीत जास्त म्हणजे डोक्यात ठेवण्याचा प्रयत्न करा. तेच विचारते आणि तेच करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आणीबाणी, आणीबाणी तीन प्रकारची असते, जसं की राज्य आणीबाणी झालं, राष्ट्रीय आणीबाणी झालं, वित्तीय आणीबाणी झालं, हे कोणत्या कलमात आहे, जसं की 252 झालं, 365 तेलेच आपण अजून दोन कलम आहे समजा, तर ते पाहून घेणं गरजेचं आहे. तर राज्य आणीबाणीत नाही का राज्यपालाचे कोणते अधिकार नष्ट होते किंवा नष्ट होते किंवा नाही होत, हे गोष्टी पाहणं गरजेचं आहे. राज्य आणीबाणीत काय होते किंवा वित्तीय आणीबाणीत काय होते याची तुलना करून अभ्यास करा, जेणेकरून आणीबाणी नाही का टॉपिक संपून जाते. याच्या कलमा काही ते तर करायच्याच कलमासोबत नाही का कोणत्या भागात आहे काय आहे ते सुद्धा पाहून घ्यायचं. त्याच्यानंतर केंद्र राज्य संबंध, केंद्र राज्य संबंधात आपल्याला काय सांगता येते, केंद्र आणि राज्यातनी कोणत्या गोष्टीचा वाटप होते, कोणत्या राज्याला किती हिस्सा दिला जाते आणि केंद्र स्वतःकडे किती ठेवते, या गोष्टी लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. जसं की एखादी योजना असन, महत्त्वाच्या योजना असन, त्याच्यासाठी राज्याला किती म्हणजे एक हे देत असते, पैसा देत असते समजा केंद्र, तर हे किती देतं, कोणत्या राज्याचा किती वाटा असते, हे गोष्टी पाहून घेणं गरजेचं आहे. याच्या काही महत्त्वाच्या कलम आहे केंद्र राज्य संबंधामध्ये, ज्याच्यावरती बार बार प्रश्न विचारलेले आहे. तुम्ही पेपर सेट पाहिला की तुम्हाला कळणारच केंद्र राज्य संबंधीमध्ये कोणत्या कलमावर जास्तीत जास्त प्रश्न विचारत आहेत ते तुम्ही पाहून घ्या. त्याच्यानंतर महान्यायवादी महाधिवक्ता यांचा तुलनात्मक अभ्यास करायला पाहिजे. जसं की महान्यायवादी नाही का कलम 76 मध्ये आहे, महाधिवक्ता 165 मध्ये आहे आणि यांच्या संबंधी काही महत्त्वाच्या तरतुदी आहे. राज्याचा जे वकील असते कोण असते, हे सरकारच्या विरोधात जाऊन वकिली करू शकतात का. अजून आपल्याला याच्याबद्दल काय सांगता येते की यांची जे निवृत्ती झाल्याच्या नंतर हे वकिली करू शकतात का, हे पॉईंट पाहणं गरजेचं आहे. अजून याच्याबद्दल आपल्याला हे सांगता येते की हे मतदान करू शकते का किंवा यांना कुठं बोलण्याचा अधिकार असते का, हे गोष्टी पहा. मग जेणेकरून महाधिवक्ता महान्यायवादी याच्यावर जर प्रश्न आला तर तुमच्या ते क्लिअर असतात. त्याच्यानंतरचा पॉईंट आपल्याला सांगता येते घटनात्मक बिगर घटनात्मक आयोग. काही घटनात्मक बिगर घटनात्मक आयोग आहे ज्याच्यावर नाही का आपल्याला MPSC बार बार प्रश्न विचारते, ते नाही का आपल्याला करणं गरजेचं आहे. जसं की घटनात्मक आयोगावर मागच प्रश्न विचारला होता, खालीलपैकी कोणता बिगर घटनात्मक आयोग आहे असा प्रश्न विचारला होता, तर आपल्याला समजलं पाहिजे घटनात्मक आयोग कोणते आहे. जसं की MPSC झालं, UPSC झालं, वित्त आयोग झालं, SC ST आयोग झालं. तर SC ST आयोगालाच आपण मागासवर्गीय म्हणजे अनुसूचित जाती जमाती आयोग म्हणतो, मागासवर्गीय आयोग जसं की OBC आयोग म्हणतो आपण, ते आयोग नाही का लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि बिगर घटनात्मक आयोग सुद्धा पाहून घ्या की कोणते कोणते बिगर घटनात्मक आयोग आहे. जास्तीत जास्त लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा की घटनात्मक आयोग कोणते आहे. तर असे काही अजून त्याच्यानंतरचा पॉईंट सांगता येते आपल्याला कार्यालयीन भाषा. कार्यालयीन भाषा कोणत्या कलमामध्ये आहे, जसं की केंद्रीय भाषा, राज्यभाषा, अजून त्याच्यातनी बरेच सारे पॉईंट आहे. कार्यालयीन भाषा कधीच, कायदा कधीच आहे, 1963चा आहे जसं, ते पॉईंट नाही का तुम्ही पाहून घ्या. आणि त्याच्याबद्दल अजून कोणत्या तरतुदी आहे का, ते महत्त्वाच्या तरतुदी नाही का करण्याचा प्रयत्न करा. ते पण पेपर सेटमधून केल्याच्या नंतर तुम्हाला कळणारच की कार्यालयीन भाषामध्ये महत्त्वाचं काय आहे, तर ते तुम्हाला पेपर सेटच सांगणार. म्हणून कार्यालयीन कायदा हे बाकीचे सर्वच पॉईंट नाही का तुम्ही पेपर सेटमध्येच पहा. त्याच्यानंतरचा पॉईंट सांगता येते आपल्याला संसद, राज्य विधिमंडळ. संसद आणि राज्य विधिमंडळ याचा सुद्धा तुलनात्मक अभ्यास करा. जसं की संसदेची स्थापना कोणत्या कलमात होते, 79, आणि तसेच राज्य विधिमंडळाची कोणती होती ते पाहून घ्यायची. त्याच्यानंतर याच्या संबंधी काही तरतुदी आहे का, जसं की अविश्वास ठराव कोण मांडते, काय मांडते आणि किती सदस्याच्या बहुमताने होते, कसा होते, विशेष बहुमताने होते का साधा बहुमताने होते, हे सर्व गोष्टी नाही का पाहण्याचा प्रयत्न करा. याच्यात नाही का महत्त्वाचे महत्त्वाचे जे हायलाईट पॉईंट आहे, ज्याचे की आयोग ज्याच्यावर की जास्त प्रश्न विचारलेले आहे ते पॉईंट पहिले करण्याचा प्रयत्न करा. कारण हे दोन्ही पॉईंट, हे दोन्ही जे टॉपिक आहे ते खूप मोठे मोठे टॉपिक आहे, तर 2 महिन्यात करणं शक्य होत नाही. तर याच्यात नाही का महत्त्वाचे जे पॉईंट आहे तेच करण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर अनुसूच्या, 12 अनुसूच्या आहे, या 12च्या 12 अनुसूच्या महत्त्वाच्या आहे. कोणती अनुसूची विचारणार काही सांगता येत नाही. जसं की 7व्या अनुसूचीवर खूप सारे प्रश्न विचारलेले आहे, चौथी विचारलेली आहे मागं, 12वी विचारलेली आहे, 11वी विचारलेली आहे. तर हे अनुसूच्या नाही का व्यवस्थित पाहून घ्या, कोणत्या अनुसूचीत काय आहे आणि काय नाही. तर हे गोष्टी पाहिल्याच्या नंतर आपला हे जे टॉपिक होईल, जे राज्यघटना किंवा पॉलिटी जे टॉपिक आहे ते क्लिअर होणार आणि येणाऱ्या combine मध्ये आपल्याला नक्कीच यश मिळणार. याच्यावर नाही का जास्तीत जास्त मार्क घेण्याचा प्रयत्न करा, कारण हे सगळ्यात सोप्या कॅटेगरीतला विषय आहे आणि सगळ्यांना मार्क मिळतात यात. तर हे जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर असेच व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल किंवा एखाद्या टॉपिकवर पाहिजे असेल, तुम्हाला जर कोणता टॉपिक हार्ड जात असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळू शकता. मी नक्कीच नाही का ते सोपा करून देण्याचा प्रयत्न करीन. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की नाही का मित्राला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.